नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर छान असं वातावरण वगैरे झालेलं आहे आणि अनुष्काची सायकल नीट करून आणली, पण परत मी काय प्रॉब्लेम झाला, काय झालं? ती असली पिन असते त्यातनं सगळीच हवा एकदमच निघून गेली. त्यांनी काल नेली होती, <laughs> नीट करून आणली. चिव एक राईट मारायला गेली, आवाज गेली, चिव गेली लय. तिला वाटलं आता पप्पा काय म्हणतात इथं.
मी ट्राय करत होते चालते का.
ट्राय करत होती ना, चालते का काय बघत होती ना. चला आज बी पप्पाला सोडवा यावं लागते अनुष्का.
नाही. कोण आहे बरं?
हवा भरली, पिन जास्त ती लूज होती, त्याच्यामुळे ती हवा जात होती. चिव तू बेली लागले. हां, परीने उरकले शाळेत जायला. काय म्हणते मग, जा वाटते की नाही शाळेत?
तुला सोडून जातो शाळेत आपल्या.
हा.
पप्पा बरं येते ना?
हो.
हा,
दोघी जा की सायकली
नका.
मग दोघी जात आहे.
नका इथे तुम्ही.
चल माझ्या बरोबर.
येते तुमच्याबरोबर.
हा.
पोरींचं सगळं आवरले, टिफिन वगैरे भरून हे झाले, स्वयंपाक झालाय, भांडी सगळं काम झालेलं आहे आज. कपडे वगैरे धुवायची बाकी इथं, फरशी ही पुसायची. हे निघालेत कामावरती. आणि व्यवस्थित ठेवा.
हा, काय म्हणते?
काय म्हणू,
धुमलो हवा मारून.
<laughs> तुम्हाला खरंच व्यायामाची गरज आहे.
मला ना असे सगळेच म्हणतात, असू दे काही दिवस आणखी बाकी
हां बर,
करू व्यायाम चालू. हा, त्याला काय असतं व्यायाम म्हणजे काय?
बोला आता.
काय आहे, चालू आहे ड्युटीवरती, तयारी चालली आहे. आता म्हणलं पोरीची सायकलची हवा गेली तर सायकलवाल्याचं काय खरं नाही. रात्रीच 1200 रुपये घेतले त्यांनी, फुल सायकलची सर्व्हिसिंग करून आणली, फुल सगळ्या वाट्या गोळ्या A to Z, मोहाच्या चाकाच्या, मागच्या चाकाच्या, पायंडेल
डबल डबल पॅन्ट का घालताय?
पायंडेलच्या सगळ्या सगळ्या हवा मारून व्यवस्थित
हां
सगळे घेतले तिथं. आणि डबल पॅन्ट का घालतोय वय विषय, एखाद्याच्या घरी गेले कपडे घालता येत नाही,
<laughs>
मग आपले घेत ना.
चला चाललाय मेकअप. आज आज मला नाही वाटत तुम्ही कामावर चाललाय म्हणून.
चला मग आता कपडे कामाचे घातले, डबल पॅन्ट घातले तरी म्हणते डबल शर्ट घातलाय
<laughs> कुठे जायचं नियोजन आहे आज?
कामावर.
मला काल परवा म्हणत आता फिरायला जायचंय. कुठे जायचंय फिराय?
तू म्हणले नको गोव्याला.
मी त्यावेळेस आजारी होते, मी काय बी म्हणेन.
तू काय पण नाही, तू खरं तेच म्हणले.
<laughs> नाही नाही, कधी जायचंय सांग गोव्याला?
कुठं
कधी हो?
पैसे मिटू दे आपलं गुतलेलं, पैसे निघले की मस्त बोर जाऊ आपण दोघं जण.
दोघं जण नाही, सगळीच जाऊ.
गण लावा.
अय्यो.
अरे पावडर लावायच्या आधीच पोरगी गन लावून गेली.
कसा बी लावून गेली ती पण.
चिमणा.
लय इडिया रंबी कुठली. शाळेत गेल्यावर करमतच नाही होत. राहते का घरी?
नाही.
राहते.
नाही.
आणू हेला जाऊ दे, तू राहा माझ्यापाशी. आपण चिवडा करू आज.
तुझ्या मैत्रिणीने किती वाजता बोलावले तुला?
आज चिवडा करू आपण, राहा घरी.
हे चिवडा माझं नाव कशाला घे.
मी शिंदे सरांना फोन करूनच सांगतो.
राहते ना?
काय राहते राहते.
हा, राहा आजच्या दिवस हं.
बाकी शिंदे सराला घरीच लावतो, पोरगी काय करते बघा मग.
आणि तुझा बाळा
नाही नाही.
हा, मी जाते.
आम्हाला लाडून चिवडा करायचा.
करा की मग मला कामाला लावते मम्मी नाही राहत.
बरं नको राहू. काय नाही, मी करते माझी मी, मला येते एकटीला. काय नाही, चालल्या ते शाळेत झाले, आवरले सगळं काम हे. तर जाताना सगळे चाललेत तर म्हणले व्हिडिओ काढा. बाकीचं आहेच परत आपल्याला काम. 12-1 वाजते काम आवरायला. नंतर जरा थोडंसं चिवडा वगैरे करायचा आहे. हा आहेत आणलेल्या लहान शिल्लक. तर चिवडा किती बनवला तरी राही नाही.
मला लागतो ना खायला. चिवा पाणी गिर. चला असू द्या गोष्टीवर सगळ्यांना बाय. मूड नाही आज. अश्विनी काढते व्हिडिओ पण.
का हो, काय झालं? खाल्लं पिल्लं, 1.5 भाकरी खाल्ली, मेथीची भाजी खाल्ली, <laughs> चहा पेला 2 वेळा, अजून काय?
तो
सुस्तावलो त्याच्यामुळे मूड नाही.
मूड नाही का? मग झोपा आता पांघरून घेऊन.
माझा मूड नाही शाळेत जायचा आज.
<laughs> नाही, चिवला शाळेत जायचंय.
राहा मग आजचे दिवस राहा.
नाही, चेष्टा करते का?
राहायचं असलं तर राग.
नाही. अगं नाही ग, नाही कॉमेडी करते.
मला पण करमत नाही.
नाही तर.
असं तर तुझा बाळा लवकर.
हा.
पप्पा घरी जाईल ते.
खरंच झोपलं. खरंच सकाळ सकाळ ह्यांना जेवाय नाही दिलं पाहिजे.
असं ते.
असं द्या तर बाय सगळ्यांना. चेष्टा केली सकाळ सकाळ जरा. ही आहे तर घरी तवरच व्हिडिओ काढला, परत मी कोण एकटीच असते ना मी.
आ.
जांभळ्या द्यायला चालू केलंय. असू द्या, बाय सगळ्यांना.
बाय.